मित्रांनो, बीड लोकसभेचं नेतृत्व लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं होतं. सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा, चालणारा अशा प्रकारचा हा लोकनेता हे एक मराठवाड्याचं तसं बघितलं तर दैवतच होतं. प्रथमतः मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. तू जनहितासाठी संघर्ष करणाऱ्या नेतृत्वांना हा मतदारसंघ कायम साथ देत आलेला आहे. अशा प्रकारचा आपला बीड जिल्ह्याचा इतिहास आहे. बीड जिल्ह्याच्या जनतेसाठी न्याय आणि हक्कासाठी पंकजा मुंडे या कायमच भूमिका घेऊन लढत आहेत, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पंकजा मुंडे या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या संघर्षाचा आणि विचारांचा वसा घेऊन वाटचाल करतायत, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी संपूर्ण मराठवाड्याला आपलं कुटुंब मानलं होतं. सर्व जाती धर्म, मग उपेक्षित असतील, वंचित असतील, बहुजन समाजाला बरोबर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी समाजकारण, राजकारण केलं. मराठवाड्याचा मागासलेपणा शिक्का पुसून विकासाच्या प्रवाहात तुमच्या माझ्या मराठवाड्याला यावा यासाठी त्यांनी आजन्म संघर्ष केलेला आपण पाहिला आणि तोच विचार घेऊन आम्ही आज सगळेजण पुढे जातोय. ही काही भावकी गावकीची निवडणूक नाहीये, आपल्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या विकासाची ही निवडणूक आहे. त्यामुळं भावनिक होऊन, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, भावनिक होऊन मतदान करू नका. मी देखील शेतकरी आहे, तुम्ही देखील शेतकरी आहे. शेतकरी तुमची माझी जात आहे, दुसरी कुठली जात आपली नाहीये. बाकीचे जण स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याच्या करता वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, आम्ही अमक, आम्ही तम. तुम्ही व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेन. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता आपली मोदी साहेबांची आणि अमित भाईंची फार चांगली जवळीक झाली, त्याच्यामुळे मी त्यांना सांगेन, आता पंकजाताई निवडून आल्यानंतर तो मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजाला घ्या अशी शिफारस अजित पवार करेल. आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा, द्या ना. मी देत नव्हतो, ह्या शहाण्याने द्यायला लावली. द्यायला लावली रे. एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते ना. अरे बजरंगा, तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल. छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उगे गप्पा हाणायच्या. हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू का लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला.
बरं चाललं होतं, त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती, आणि ते एकदम उभंच राहिले. बरं, मागं उभं राहून ट्राय झाली पडायची, आता कशाला उभं राहायचं? काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला.